श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात की सत्याने आणि कष्टाने कमवलेला पैसा तुम्हाला समाधान देतो. सत्याने आणि कष्टाने कमवलेला पैसाच तुम्हाला समाधान देतो. वाईट मार्गाने जर आपण पैसा कमवला तर तो कधीही आपल्याला समाधान देत नाही, तो कधीही आपल्याला सुख शांती समाधान देणार नाही. कारण वाईट मार्गाने मिळवलेला पैसा हा वाईट मार्गानेच जातो. म्हणजे आपण जेवढं वाईट मार्गाने पैसा मिळवतो तेवढंच तो दवाखान्यात जातो. काही ना काहीतरी घरात अडचणी येतात आणि अशा अडचणीमुळेच आपला पैसा जो आपण वाईट मार्गाने कमवलेला असतो तो पूर्णपणे जेवढा आपण कमवलेला असतो तेवढा तो त्याच मार्गाने जातो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सत्याने आणि कष्टाने कमवलेला पैसा तुम्हाला समाधान देतो आणि ज्याचं मन समाधान असेल त्यालाच गुरूंच्या सेवेत तो लवकरात लवकर रमतो आणि ज्याचं मन समाधान असेल तोच गुरूंच्या सेवेत लवकरात लवकर रमतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की एक गोष्ट माणसाने कायम लक्षात ठेवावी. समर्थ म्हणतात की एक गोष्ट माणसाने कायम लक्षात ठेवावी, उंच उडण्यासाठी पंखांची गरज फक्त पक्ष्यांना लागते. उंच उडण्यासाठी पंखांची गरज फक्त पक्ष्यांना लागते. समर्थ म्हणतात की माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याच्या प्रगतीची झेप जास्त उंच जाईल. समर्थ म्हणतात की माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याच्या प्रगतीची झेप जास्त उंच जाईल. गुरुचरित्राची हीच शिकवण आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. गुरुचरित्राची हीच शिकवण आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जो श्रद्धेने माझ्याकडे चार पावले टाकतो, समर्थ म्हणतात की जो श्रद्धेने माझ्याकडे चार पावले टाकतो त्याच्याकडे मी 100 पावले चालून येतो, त्याच्याकडे मी 100 पावले चालून येतो. विश्वासाच्या वाटेवरती माझा भक्त असतो, विश्वासाच्या वाटेवरती माझा भक्त असतो, तो कधीच एकटा नसतो, तो कधीच एकटा नसतो, कारण मी त्याच्या प्रत्येक पावलावरती सोबत असतो, कारण मी त्याच्या प्रत्येक पावलावरती सोबत असतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.